मनापासून स्वागत. रिसेंटली 2 दिवसांपूर्वीच पासून आमच्या इथे बागेश्वर धामचे जे प्रमुख आहेत धीरेंद्र शास्त्रीजी, ते आले होते. मी व्हिडिओ पण अपलोड केला होता पहिल्या दिवशीचा आणि 2 दिवस त्याच्यातच गेले. एकदम असं भक्तिमय छान असं वातावरण होतं. आता बरेच जण म्हणतील की तुम्ही त्यांचे भक्त आहात का, तिकडे जाता वगैरे असं. तर असं काही नाहीये. जो देवाचं नाव घेतोय, जो भगवान नाम घेतोय, तिकडे आपण जातो. म्हणजे आम्ही जातो. म्हणजे असं नाही की तो आपला पंथ आहे की किंवा आपलं ते गुरु आहेत की नाही, असं काही नसतं. जिथे देवाचं नाव घेतलं जातं तिथं आपण गेलंच पाहिजे प्रत्येकाने, हिंदू जो आहे त्याने. तर तशाच प्रकारचं आहे. आमचे गुरु जरी वेगळे असतील तरी पण बागेश्वर धाम हे जे आहे तिथे पण आमची तितकीच श्रद्धा आहे, कारण ते देखील सनातन धर्मासाठी काम करतात आणि हिंदूंसाठी जिथे काम केलं जातं तिथे नक्कीच आपण उभं राहिलं पाहिजे, एकजुटीने उभं राहिलं पाहिजे. असं नाही की हे यांचं वेगळं आहे, त्यांचं वेगळं आहे, आपण इकडे नाही जायचं, असं नाहीये. देव एकच आहे. त्यामुळे जिथे पण भगवान नाम घेतलं जाईल तिथे आम्ही असतोच. म्हणजे असं तर तसा काही प्रकार नाहीये की एक कमेंट अशी आली होती की तुम्ही तुमचे गुरु आहेत का ते वगैरे, तर असं काही नाहीये. पण एक हिंदू म्हणून आपण गेलंच पाहिजे. तर 2 दिवस खूप छान गेले, खूप चांगले विचार जे होते त्यांचे ते ऐकायला भेटले आणि 2 दिवस त्याच्यातच गेले. तर आता असं मला म्हणजे आपण जसं आता सोशल मीडियावरती वगैरे पाहतोय तर कुठेतरी एक असं जाणवतं किंवा तुम्हाला पण तसा अनुभव आला असेल, मला कमेंट करून नक्की सांगा की आजकाल बघा YouTube उघडा किंवा Instagram वगैरे आपण उघडलं की तिकडे जास्त करून YouTubeला उघडलं की श्री स्वामी समर्थांच्या जे भक्त आहेत किंवा त्यांना सेवेकरी आहेत जे त्यांना मानतात किंवा जे नाही मानत ते लोक पण बरेच त्यांच्याबद्दल काही काही लिहिलेलं असतं, जे खरं आहे नाही असं आपण म्हणत नाही, पण त्यांच्या नावाखाली बरेच जण दुसरे लोक स्वतःची भाजी पोळी बनवून घेणे असं म्हणतात ना, स्वतःची चपाती शेकून घेणे काहीतरी असं म्हणतात, रोटी सेकणं, तर तसा प्रकार कुठेतरी होतोय असं वाटत आहे. बऱ्याच जणांना याचा अनुभव आला असेल आणि तसे व्हिडिओ पण पाहायला भेटत आहेत. आता ते किती खरं किती खोटं हे ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. पण मला तरी कुठे म्हणजे मला तरी या सगळ्यांवरती इतका विश्वास नाही. माझा स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास आहे. पण हे जे व्हिडिओज दाखवले जातात ना, बघा असं टायटल लिहिलेलं असतं की छप्पर फाड पैसा येईल, हा तेजपत्ता जाळा, इथे एक लवंग जाळा, इथे काहीतरी का असे काहीतरी टोणे टोटके सांगितलेले असतात, उपाय सांगितलेले असतात आणि तिथे असं लिहिलं असतं की स्वामी समर्थांनी सांगितले, स्वामी समर्थ म्हणतात, श्री स्वामी समर्थ म्हणतात. तर मला सांगा कुठे असं त्यांनी सांगितलं आहे, स्वामींनी कुठे असं सांगितलं आहे की हे सगळं करा? काही उपाय आहेत आपल्या घरात सुख शांती नांदावी यासाठी आहेत, ठीक आहे.
ते मी डिनाय नाही करत आहे. पण म्हणजे हे आपल्या शास्त्रांमधलेच उपाय आहे. असं नाहीये की तुम्हाला ते केलं होतं पण फायदा पण होतो, नाही असं काहीच नाही. पण जे अतिशयोक्ती म्हणू शकतो आपण त्याला, जे अतिशयोक्ती केली असते व्हिडिओजच्या टायटलमध्ये, जे थंबनेल असतं त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की रातोरात श्रीमंत व्हाल, छप्परफाट पैसा येईल, गरीब असेल तो श्रीमंत बनेल, जो भगवंताची भक्ती करेल तो नक्की त्याच्याकडे सगळं येईलच, त्याच्यात शंका नाही. पण जे अतिशयोक्तीने ते सांगितलं जातं किंवा जे जे म्हणजे श्रद्धाळू आहेत त्यांच्याशी, त्यांच्या भावनांशी जे खेळलं जातं ना, ते कुठेतरी चुकीचं मला वाटतं. आणि याच्यासाठी आपण स्वामींच्या नावाचा वापर करतो, हे तर पूर्णपणे चुकीचं आहे. स्वामींना पण हे सगळं बघून काय माहिती कसं वाटत असेल, म्हणजे त्यांना पण आश्चर्य वाटत असेल की असे कसं लिहितात किंवा काय करतात. तर हा कुठेतरी थोडासा विचार केला पाहिजे. आणि बऱ्याचदा आपण पाहतो की असं लिहिलेलं असतं की म्हणजे काही उपाय जे आहेत ना ते तुम्हाला केंद्रामध्ये स्वामींच्या वगैरे गेले तरी सांगितले जातात. तो भाग वेगळा आहे, म्हणजे त्याचा फायदा पण होतो, हे पण तितकंच खरं आहे. मला स्वतः देखील अनुभव आहे. आमच्या इथे जवळ जे केंद्र आहे तिथे मी जाते, जसा वेळ मिळेल तसं नेहमी जाते असं मी म्हणणार नाही दर गुरुवारी, पण जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हा मी जाते आणि खूप छान वाटतं. तिथे आमचे बरेच ओळखीची लोक वगैरे आहेत. पण हे व्हिडिओजमध्ये काही आता आता नाव घेऊ नाही शकत आपण, पण काही असे आहेत यूट्यूबर, तर ते समोर येऊन पण सांगतात काही काही उपाय किंवा काय, आणि कुठेतरी लोकांची दिशाभूल केली जाते. म्हणजे स्वामी समर्थांनी सांगितलेलं एक वेगळं असतं आणि हे लोक दुसरंच काहीतरी सांगतात किंवा सतत सतत तुम्ही हा उपाय करा, तो उपाय केला की तो उपाय करा, तो उपाय केला की हा उपाय करा. म्हणजे तुम्ही फक्त उपायच करत राहणार का? प्रत्येक जी समस्या असते ना त्याच्यासाठी यांच्याकडे उपाय असतो. तर स्वामी समर्थ असं सांगतात का? मला तरी जिथपर्यंत वाटतं माहिती आहे किंवा मला अनुभव आहे त्यातून मला असं वाटतं की स्वामी समर्थांनी कधीच असं सांगितलं नाही की हे टोणे टोटके करत बसा. नामस्मरण हे नेहमी त्यांच्या ह्याच्यात आहे की नामस्मरण करा, देवाचं नाव घ्या, नामस्मरण करा, तुमचे सगळे प्रॉब्लेम्स निघून जातील. तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेमसाठी एक वेगळा उपाय करण्याची गरज नाही. ज्यांना खूपच जास्त त्रास आहे त्यांच्यासाठी काही सांगितलेले आहेत, पण असं नाही की फक्त तेच करा आणि देवाचं नाव घेऊ नका. सगळ्यात मोठं गोष्ट आहे कलियुगात तरी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे तर नामस्मरण. तुम्ही आता बऱ्याचदा मी पाहते की आमच्या इथे जे लोक आहेत ना ते म्हणजे केंद्रात जातात ठीक आहे, पण काही घरातली सगळी कामं ठेवून वगैरे घरातल्यांना उपाशी ठेवून तुम्ही जर सेवा करतच बसलात तर त्याचा काय फायदा सांगा. म्हणजे तुम्ही सकाळी सगळ्यांना सगळी कामं वगैरे तशीच ठेवणार, लोकांना घरातलं जेवण जेवण देणार नाही आणि तुम्ही फक्त ते टोणे टोटके किंवा उपाय आपण म्हणूया, उपायच करत राहणार.
तर याला काहीच अर्थ नाही. यामुळे घरात वादविवाद होणार आणि कुठेतरी मग ते बिल जे आहे ते स्वामींच्या नावावर पाडलं जाईल, की काय तिकडे जाते आणि सारखं ते उपाय करत बसते, म्हणजे घरातल्यांना उपाशी ठेवून हे करण्यात काय अर्थ आहे वगैरे असं कोणीही म्हणेल. तर स्वामी म्हणत नाहीत की तुम्ही सारखे उपायच करत राहा, फक्त भगवंताचं नाव घ्या, काम करत करत तुम्ही जे करताय, जे तुमचं रेग्युलर रुटीन आहे ते करत असताना तुम्ही नाव घ्या, देवाचं नामस्मरण करा. फक्त म्हणजे ते उपाय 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 याच्या मागे लागू नका. तर हेच कुठेतरी मला असं वाटतं की आजकाल सगळं सोशल मीडियावरती बघतोय आपण, त्याच्यात काही श्रद्धाळू पण आहेत, नाही असं नाही, पण बरेच जे आहेत ते आता बघा YouTubeवरती कसं असतं, तुम्ही थंबनेल जर चांगला बनवला ना तरच मग लोकं ते क्लिक करतात आणि तुमचा व्हिडिओ बघतात. त्यामुळे एक क्लिक बेट म्हणतो आपण त्याला, की कुठला पण आपला व्हिडिओ जर लोकांना सजेस्ट करायचा असेल, म्हणजे त्यांनी क्लिक करावा असं जर आपल्याला वाटत असेल तर YouTubeवर लोकं काय करतात, थंबनेल एकदम असं आकर्षक बनवतात, म्हणजे लोकांनी तिथे क्लिक करायलाच हवं, क्लिक बेट त्याला म्हणतात. तर त्यासाठी कुठेतरी ही अतिशयोक्ती केली जाते की छप्परफाड पैसा येईल, पैशाचा ढीग लागेल, म्हणजे खूप खूप 7 पिढ्या पैशांवर ऐश करतील, मजा करतील, असं कुठेतरी लिहिलेलं असतं आणि हे चुकीचं आहे. माझं म्हणणं त्याच्या ते आहे की तुम्ही असं लिहून लोकांची दिशाभूल करू नका. स्वामी असं म्हणत नाहीत आणि सगळं असतं ते स्वामी म्हणतात की छप्परफाड पैसा येईल, स्वामी म्हणतात की पैसा इतका येईल की तुम्हाला मोजता येणार नाही. तर म्हणजे हे सगळं जे तुम्ही लिहिता ना, ते लिहिणाऱ्यांनी कुठेतरी थोडासा विचार करा की आपण स्वामींच्या नावाखाली किंवा स्वामींच्या नावाचा गैरवापर तर करत नाही ना, किंवा हे बघून स्वामींना काय वाटेल याचा थोडासा विचार केला पाहिजे. जे कोणी असे व्हिडिओ बनवतात त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही थोडं, आणि एक मध्ये चॅनल पण आलं होतं ज्याच्यात एक दादा होते, ते सांगत होते की बरेच असे चॅनल्स निघाले तर असं होतं का, म्हणजे त्यांचं पण हेच म्हणणं होतं की तुम्ही लोकांना खोटं सांगू नका, लोकांची फसवणूक करू नका, त्यांच्या भावनांशी खेळू नका. तुम्ही तुमचं जे काय आहे तुम्ही उपाय सांगायचं सांगा, काही हरकत नाही. स्वामींच्या ह्याच्यात बरेच उपाय तुम्ही सांगू शकता, पण तुम्ही त्याच्यात जी अतिशयोक्ती करता किंवा सतत तुम्ही उपाय उपाय करता ना, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि स्वामींच्या नावाचा जो गैरवापर होतोय सध्या सोशल मीडियावरती, असं मी म्हणेल, बरेच लोक करतायत, तर त्यांच्यासाठी हे मी सांगेन की कुठेतरी तुम्ही लक्षात घ्या की आपण जे करतोय ते योग्य आहे का, हे स्वतःला प्रश्न विचारा आणि जर तुम्हाला योग्य वाटलं तर करा, पण तुम्हाला स्वतःच उत्तर भेटेल. कसं असतं ना, एखादी गोष्ट दुसऱ्याला वाईट वाटतं, पण जेव्हा म्हणजे आपण म्हणतो आपण जेव्हा आपल्या नजरेत पडतो ना, तेव्हा आपण खरं म्हणजे आपल्या ह्याच्यातनं म्हणजे आपण चुकीचे असतो. दुसरे काय म्हणतील याच्यापेक्षा आपण स्वतःला विचारायला पाहिजे की आपण जे काम करतोय ते योग्य आहे का, आपण भावनांशी तर खेळत नाही ना लोकांच्या. कारण की बघा, श्रद्धा, देवावरती श्रद्धा असणे हे खूप म्हणतात ना एकदम आध्यात्मिक असा एकदम ह्याचा विषय आहे, सेन्सिटिव्ह विषय आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती असं लोकांच्या भावनांशी खेळणं खूप चुकीचं आहे. तर तो कुठेतरी विचार करा की आपण पैशासाठी किंवा व्ह्यूज मिळवण्यासाठी जर <coughs> सॉरी स्वामींच्या नावाचा असा उपयोग गैरवापर करत असेल तर ते बरोबर आहे का? किंवा पुढे जाऊन आपल्याला याचे काय दुष्परिणाम भोगावे लागतील, हा पण विचार करा. प्रभाकर भोसले म्हणतात हाय. हाय प्रभाकर, तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आता मीच बडबड करते, सांगते माझं ओपिनियन, पण तुम्हाला पण नक्की म्हणजे आजकाल जे आपण YouTube उघडून बघतो तर त्याच्यात बऱ्याचदा तुम्हाला पण असं दिसलं असेल तर मला नक्की सांगा. काही जण आहेत ते एकमेकांचं बघून म्हणजे <coughs> सॉरी, एकाने उपाय काय सांगितलं त्याचं चॅनल चाललं, त्यामुळे मग दुसरा पण तेच सांगायला लागला, दुसरा पण तेच करायला लागला. असं बऱ्याचदा आपल्याला दिसून येतं. तर तुम्हाला पण तसा अनुभव आला तर नक्की सांगा. आणि आता काल आम्ही 2 दिवस जे गेलो तिथे आम्हाला काय सांगितलं तेही मी थोडंसं शेअर करेन, कारण की खूप 2 दिवस इतकं छान वाटलं. मला तर असं वाटत होतं ते सोडून येऊच नाही घरी परत, म्हणजे परत त्या संसारात नको असं मला नेहमी वाटतं. जिथे पण कुठे सत्संगला जा, कीर्तनाला जा, जेव्हा अशा ठिकाणी आध्यात्मिक ठिकाणी जातो तेव्हा असं वाटतं की परत येऊच नाही, म्हणजे तिथे त्यांच्यासोबतच राहावं वगैरे. ते संसारिक माणसाला शक्य नाही, पण असं एक इच्छा होते, प्रत्येकालाच तसं वाटत असतं. तर त्यांनी सांगितलं की कर्म हेच तुमचं कामधेनू आहे. आणि मी लिहून आणले काय, कर्म हेच तुमचं कामधेनू आहे. म्हणजे बघा, आपण काहीतरी उपाय करणं किंवा आपल्याला काहीतरी कामधेनूसारखं म्हणजे आपल्याला जे हवं ते मिळवण्यासाठी आपण म्हणतो ना की काहीतरी आपल्याला अशी कामधेनू मिळावी आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण, तर तुमचं कर्म जे आहे ना तेच तुमची कामधेनू आहे. तुम्हाला दुसरं काही करण्याची किंवा कुठे एखादा चमत्कार व्हावा, एखादा कल्पवृक्ष मिळावं, ते सगळं करण्याची काहीच गरज नाही. तुम्ही जर चांगले कर्म केले ना तर त्यातूनच तुम्हाला सगळं जे तुम्हाला हवं आहे किंवा तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत असतात. त्यामुळे आपलं कर्म जे आहे ते नेहमी चांगलं ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचं फळ देखील चांगलं उशिरा मिळेल पण चांगलं मिळेल. तर हा एक विश्वास त्यांनी ठेवायला सांगितला. आणि तिथे ना एक जर्मनीवरून एक व्यक्ती आला होता. इतकं तुम्ही बघितलं असेल बघा, संस्कार टीव्हीला ते लाईव्ह पण दाखवत होते. जर्मनीवरून एक व्यक्ती आला होता आणि त्याने असं सांगितलेलं की म्हणजे त्याला खूप चांगला बागेश्वर धाममध्ये आल्यानंतर त्याला चांगला अनुभव आला आणि त्यांनी तिकडे त्यांना गुरु केला. आणि आता तो जर्मनीमधून त्याची सगळी जी प्रॉपर्टी वगैरे आहे ते सगळं विकून तो कायमचा यांच्याकडे बागेश्वर धाममध्ये राहायला येणार आहे असं तो सांगत होता. आणि असं वाटत होतं की म्हणजे हे लोक एवढ्या लांबून आले आणि त्यांना आपल्या हिंदू धर्माची जी महती आहे, जी महानता आहे ती त्यांना कळाली आहे आणि आपल्या लोकांना कळत नाहीये कुठेतरी. असं म्हणजे आपले लोक थोडंसं विचार म्हणजे त्यांना तेवढं त्याचं हे नाही की हा ठीक आहे, आपल्याला कसं म्हणजे म्हणतात ना घर की मुर्गी दाल बराबर, तसं कुठेतरी होतंय की हा ठीक आहे हिंदू आहे, आपल्या त्याचं गर्व नाही, पण दुसऱ्यांना किती आपल्या हिंदुत्वाचा किंवा आपल्या संस्कृतीचा त्यांना अभिमान आहे. आपण त्यांचं अनुकरण करतो आणि ते आपले अनुकरण करतात असं मला वाटतं. आता बघा, हरे राम हरे कृष्णामध्ये जर तुम्ही गेला तर तिथे किती फॉरेनर्स असतात, म्हणजे त्या लोकांना आपल्या धर्माची जी महानता आहे ती कळली, पण आपल्याच लोकांना नाही कळली. असं कुठेतरी होताना दिसत आहे आपल्याला. तर यावर महाराजांनी एकच असा डायलॉग मारला ना, म्हणजे एकच असं सेंटेन्स ते म्हणाले जे इथं लागलं एकदम, की बघा म्हणजे बाहेरून लोकं येऊन आपल्या इथे आपल्या संस्कृतीचं म्हणजे आचरण करत आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणाले, की अक्सर उनकी ट्रेन छूट जाती है, अक्सर उन लोगों की ट्रेन छूट जाती है जिनका घर स्टेशन के पास रहता है, नजदीक होता है. म्हणजे काय तर बघा, जो जवळ राहतो ना, स्टेशन असेल त्याचं घर जवळ असेल ना, तर तो म्हणतो की काय माझं घर तर इथेच आहे, मी काय लगेच पोहोचेल, मी काय 5 मिनिटात जाईन, मी 5 मिनिटात जाईल. आणि जो दुसरा असतो तो लांब राहत असतो. त्याला असं वाटतं की अरे मी लांब राहतोय, मग मला लवकर निघायला पाहिजे, आता माझी ट्रेन सुटेल. आणि कुठेतरी तो लांबून जो येणार आहे ना त्याला ट्रेन भेटते वेळेवरती, पण जो जवळ आहे ना राहतो त्याला त्याची ट्रेन सुटून जाते. म्हणजे तो म्हणतो 5 मिनिटात मी पोहोचेल, पण त्याला उशीर होतो आणि त्याची ट्रेन मिस होते. तर एवढंच ते बोलले वाक्य, पण ते खरंच इथे लागलं की खरंच तसं आपल्याला दिसतंय की दुसरी लोकं येऊन आपल्या संस्कृतीचा फायदा करून घेत आहेत, पण आपल्यालाच आपली संस्कृती कुठेतरी कळली नाही किंवा आपण तिकडे एवढं गांभीर्याने पाहत नाही, आपण दुसऱ्यांचंच अनुकरण करतो. फॉरेनर्सनी काय केलं आपण तिकडेच पाहतो, आपल्या संस्कृतीत काय सांगितलं तिकडे आपण लक्ष देत नाही. हा कुठेतरी म्हणजे मेसेज त्यांनी दिला आणि खूप छान वाटलं की त्या उदाहरणाने तरी कोण लोकांच्या लक्षात येईल आणि मग ते आपल्या जे संस्कार आहे, आपली जी संस्कृती आहे तिकडे वळतील. तर ते खूप ऐकून मला छान वाटलं आणि 2 दिवस इतके छान गेले, इतकं छान दर्शन झालं. आतापर्यंत व्हिडिओमध्ये, रील्समध्ये त्यांना मी पाहत होते. आता पहिल्यांदाच प्रत्यक्ष भेटण्याचं, प्रत्यक्ष दर्शन करण्याचा योग आला आणि हा योग सतत येत राहो. तुम्ही पण जर त्यांचं प्रवचन वगैरे असं ऐकलं असेल नसेल तर ऐका एकदा, तुम्हाला बघा कसं वाटतंय. आणि कसं असतं बघा, आजकाल ना चमत्कार तिथे नमस्कार म्हणतात ना, तसं काहीतरी झालेलं आहे. त्यामुळे त्यांना अशी वेळ आली की त्यांना चमत्कार करून दाखवावे लागतात, तर कुठेतरी लोक नमस्कार करायला येतात किंवा इकडे वळून बघतात. जर तुम्ही त्यांना अनुभव दिला नाही, असं चमत्कार नाही दाखवले ना, तर लोक तुम्हाला मानत नाहीत. त्यामुळे कुठेतरी ते थोडा थोडा चमत्कार करतात आणि खरंच त्यांच्याकडे ती विद्या असेल, त्यामुळे त्यांना हे सगळं शक्य होतं. तर तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्वामींचं जे मी सांगितलं त्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं ते पण मला कमेंट करून सांगा. कारण सध्या सगळीकडे सोशल मीडियावरती जे दिसतंय ना ते खूप विचित्र आहे आणि असं म्हणायला नको पण चुकीचं आहे. तर तुम्हाला पण या सगळ्याबद्दल वाटतं. आणि आपण काय करतो ना, आपणच लोक असतो जे म्हणजे असं म्हणतात ना थोडंसं हे असतात, ते लगेच ते व्हिडिओ बघतात पटकन. स्वामींचं नाव दिसलं की लाईक करणार, कमेंट टाकतात. म्हणजे कुठेतरी तुमची जी श्रद्धा आहे ना त्याचा गैरवापर ते करतात की स्वामींचं नाव दिसलं की तुम्हाला स्वामी प्रसन्न होतील असं व्हावे असं वाटत असेल तर लाईक करा, तर कमेंट करा. मध्ये एक मेसेज पण यायचे बघा व्हॉट्सअपवर सारखी की हा मेसेज 10 जणांना फॉरवर्ड करा, हनुमानजी प्रसन्न होतील, हा मेसेज 10 जणांना फॉरवर्ड करा, शेअर करा, शिव भगवान प्रसन्न होतील, असे सगळे याच्यात शिव कधी भगवान शिव कधी येऊन बोलले यांना की हा मेसेज 10 जणांना फॉरवर्ड, म्हणजे काही उगाच देवाच्या नावाखाली श्रद्धाळूंना उल्लू बनवण्याचं काम जे करतात ना, ते हे असे लोक करत असतात आणि त्याच्यापासून आपण सावध राहा. श्रद्धा आहे पण ती अंधश्रद्धा न व्हावी किंवा अशा लोकांनी आपल्या श्रद्धेचा फायदा न घ्यावा असं जर वाटत असेल तर आपण या सगळ्यापासून थोडं लांब राहिलं पाहिजे आणि त्यांना वाव दिला नाही पाहिजे. म्हणजे स्वामी समर्थांचं नाव आहे तर चला लाईक करू, चला कमेंट करू, असा प्रकार आपण जर नाही केला ना तर मग यांना बरोबर कळेल. आपण काय पटकन हे होऊन जातो की स्वामीजी दिसले, फोटो लावलाय मस्त, आपल्याला वाटतं हे पण सेवेकरी आहे, छान आहे. तर कुठेतरी आपण थोडंसं म्हणतात ना, आता कलियुगात आहे तर त्याप्रमाणे तुम्ही थोडा विचार करून जी ॲक्शन घ्यायची, पुढे काय करायचं ते ठरवा, असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपल्या हिंदू धर्माकडे थोडंसं लक्ष द्या. बाहेर आपण आहेत, आपला हिंदू धर्म जो महान आहे. आता तर 22 तारखेला आपल्या इथे दिवाळी असं ते म्हणून इतकं छान वाटत होतं की आता भगवान श्रीरामांच्या मंदिराचं लोकार्पण होणार आहे. म्हणजे हे तर किती छान, किती मोठा सोहळा आहे. दिवाळी आहे आपल्याकडे, तर तो पण तुम्ही खूप छान सेलिब्रेट करा. आणि आपल्यामध्ये कधी हिंदूंमध्ये एकी दिसत नाही, तर ती या 22 जानेवारीला दिसू देत, हीच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. आणि पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सनातन धर्माचं रक्षण करा. तुम्हा सर्वांना जय श्रीराम. Bye bye. उद्या पुन्हा भेटूया.